स्वागत आहे. आपण आहे भीमा नदीकाठी आणि मे महिन्याचा हा महिना आहे. गेल्या 50 वर्षामध्ये असा कधीही न पडलेला पाऊस या मे महिन्यामध्ये झालेला आहे आणि पडल्यामुळे इतका प्रचंड असा मोठा पूर भीमा नदीला येतोय मे महिन्यात. अशी ही 50 वर्षात सांगितलं जातं की असा पाऊसच पडलेला नाही आणि असा प्रचंड मोठा पाऊस मात्र यावर्षी पडल्यामुळं भीमा नदीमध्ये पूरजन्य परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती मे महिन्यातच पाऊस पडल्यामुळं अडचण सुद्धा शेतकऱ्यांची, काही जणांना फायदा सुद्धा झालेला आहे. ही परिस्थिती आहे बघा, नदी काठची ही वरची परिस्थिती आहे. आता थोडंसं ऊन पडलेलं आहे सकाळपासून. मे महिन्यामध्ये हा पाऊस पडतोय. हा काय पावसाळी दिवस नाही आहेत, आणखीन एखादा प्रत्येक वर्षी या वेळेला पाऊस होतो, परंतु पहिलीच वेळ इतका खतरनाक पाऊस पडल्यामुळं मे महिन्यात उन्हाळ्यात तीही नदीला अशी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती ही परिस्थिती आलेली आहे. कसं आहे पाणी बघा, असं गढूळ पाणी आहे ना फुल ह्या त्या कडेला. आणि ही पहिलीच वेळ परिस्थिती आहे. 50 वर्षामध्ये मे महिन्यात इतका पाऊस पडला नाही, त्यामुळे नदीला पूर नाही. पण यावेळेस मात्र पाऊस पडला आणि नदीला हा इतका भयंकर महाभयंकर असा पूर सुद्धा आलेला आहे.